ॲडव्होकेट मनोज आहेर यांचे पोलीस प्रशासनासह ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर गंभीर आरोप. नवीन नाशिक पाथर्डी फाटा हॉटेल शिवसागर येथे ॲडव्होकेट मनोज आहेर यांनी पत्रकार परिषद घेत सध्या नाशिक शहरात ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी पोलिसांनी तब्बल 2 वर्षानंतर अटक केले असून आता आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरू होताना दिसत आहेत. बघा काय म्हणाले.
सोबत पार्टी करणारे हे इसम कोण? मग हा फिर्यादी यांच्यासोबत कसा काय? ज्यांच्यावरती हा तो कोइन्सिडन्स होऊ शकत नाही की तेच आरोपी, तेच फिर्यादी आणि तेच पोलीस कर्मचारी ज्यांनी मारहाण केलेले आहे.
सन 2022 मधील प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणामध्ये दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जे काही न्यायालयीन आवारामध्ये महिलेचा विनयभंग झाला होता, त्याबाबतचे तक्रार माझ्याकडे आलेली होती. त्याबाबत वकीलपत्र मी घेतलेलं आहे. त्याचबाबत अधिक काही खुलासे करणं अनिवार्य असल्याने सदरची पत्रकार परिषद बोलवलेली होती. त्यामध्ये जे सन 2019मध्ये संबंधित फिर्यादी प्रशांत जाधव यांचा देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 48/2019 दाखल आहे. त्यामध्ये नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये त्यांची रवानगी झाली असता सर्कल नंबर 5मध्ये या प्रकरणातील आता अटकेत असलेले संबंधित आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकोडे हे एकाच बॅरकला होते. जर त्यांची मैत्री किंवा ते एकमेकांना तेव्हापासून ओळखत होते, तर मग आता त्यांनी न ओळखण्याचं कारण काय होतं? त्या संदर्भात 2 वर्ष का गेले, हा एक चौकशीचा भाग आहे. त्याच पद्धतीने ललित पाटील प्रकरणामध्ये नाशिक सिडको परिसरामध्ये अनेक प्रतिष्ठित लोकांना काही पोलीस कर्मचारी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी बनावट पोलीस आयुक्तांच्या आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या सह्यानिशी काही नोटिसा बजावण्या केलेल्या होत्या आणि त्यामध्ये काही खंडण्यांची मागणी केलेली होती. सदर प्रकार हा प्रचंड गंभीर असल्याने काही लोकांनी त्यामध्ये तक्रार केलेली आहेत आणि तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोदजी बाग यांनी संबंधित पोलीस अधिकारी यांच्याविरुद्ध डिपार्टमेंटल इन्क्वायरीचे आदेश दिलेले होते. त्याचा तपास नजन साहेब यांच्याकडे होते, परंतु त्यानंतर सदर तपासानंतरूनच 1-2 दिवसामध्ये सदर पोलीस अधिकारी यांनी आत्महत्या केलेली आहेत. त्यामुळे त्याच्यातही काही संशयाची भाग असू शकतो. त्याच पद्धतीने सदर प्रकार गोळीबार प्रकरणामध्ये सन 2022मध्ये 600हून अधिक संशयित लोकांचा तपासणी करण्यात आलेली होती. मग जर या 600हून अधिक लोकांचा जर सहभाग नव्हता तर त्यामध्ये त्यांचं नाव घेण्याचं कारण काय होतं? त्यामध्ये अनेक बीफ मर्चंट होते. मग या संबंधित बीफ मर्चंटांचे जे नाव घेतलेलं होतं तर त्यांचे आणि प्रशांत जाधव यांचे काय धागेदोरे होते, याबाबतची माहिती लवकरात लवकर आपल्या पुढे पुरवण्यात येईल. त्याच पद्धतीने संबंधित संशयित जी एक महिला बँके HDFC बँकेमध्ये जी कर्मचारी होती तिला आणि तिच्या होणाऱ्या पतीला या संशय व्यक्त करण्यात आलेला होता. जर सदर व्यक्ती जर निर्दोष असेल तर सदर महिलेवर आणि त्याच्या होणाऱ्या पतीवरती संशय घेण्याचं कारण काय होतं? सदर महिलेवर काय अत्याचार अन्याय झालेले तर नसावा ना, शोषण झाले असावे असा आमचा अंदाज आहे. त्या सदर प्रकरणाची आम्ही सखोल चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांचीही ही जबाबदारी होती. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्याबाबत आम्ही न्यायालयीन लढा देखील लढत आहोत.
नाही, हे सर्व प्रकरण जुने आहेत, परंतु आता प्रशांत जाधव वर जो झालेला गोळीबार आहे त्याचे आरोपी सापडले आणि त्यांच्या चौकशी चालू आहे आणि त्यानंतर आपलं हे प्रेस घेण्याचं कारण काय?
याचं मागचं कारण असं आहे की जर सदरचे आरोप जे सदरचे जे आरोपी आहेत त्या आरोपीमधील एका व्यक्ती जो आहे तो श्रीकांत, जसं मी सांगितलं की सन 2019 मध्ये ज्या बॅरॅकमध्ये ज्या सर्कलमध्ये ते होते तर सदर व्यक्तीला प्रशांत जाधव ओळखत होते. मग त्यांना न ओळखण्याचं कारण काय आणि 4 वर्षानंतर यांनी कसं ओळखलं? दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची अशी आहे की जे कस्टडियल क्रुएल्टी झालेली आहेत त्या फिर्यादीमध्ये त्या कस्टडियल क्रुएल्टीमध्ये मारहाण करणाऱ्या व्यक्तींवरती त्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती केलेले आरोप आणि यांचे संबंध असलेली आणि बी प्रकरणामध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आम्ही घेत आहोत तर त्यांचेच नाव याच्यामध्ये कोइन्सिडेंटली येऊ शकत नाही, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे, म्हणून ही प्रेस घेतलेली आहे. त्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
सदर प्रकरणांचे पुरावे त्यांना विचारले असता ते आपण माननीय न्यायालयात देणार असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.